ग्रंथामध्ये महादेवाचे वाहन नंदी हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते नंदी हे भगवान शिवाच्या खास एक एक आहेत त्यांचे एक रूप म्हणजे ज्याला आपण बैल देखील म्हणतो मंदिरात शिवपूजेबरोबरच नंदीची सुद्धा पूजा केली जाते अन्यथा भगवान शंकरांची पूजा पूर्ण होत नाही धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानात मग्न असलेल्या महादेवाने नंदीला आशीर्वाद दिला की जर एखाद्या भक्ताने इच्छा तुझ्या कानात सांगितली तर ती प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचेल तेव्हापासून महादेव जेव्हा जेव्हा तपश्चर्या करत किंवा ध्यानात मग्न असत तेव्हा माता पार्वती स्वतः नंदींच्या कानामध्ये आपले शब्द सांगत असते आणि तेव्हापासूनच नंदी महाराजांच्या कानामध्ये इच्छा बोलण्याची जी प्रथा आहे ती सुरू झाली असं म्हटलं जातं नंदी हे शिव दरबाराचा द्वारपाल म्हणून सुद्धा ओळखले जातात त्यांच्या परवानगी शिवाय कोणीही महादेवांपर्यंत पोचू शकत नाही असं सुद्धा म्हटलं जातं ज्या प्रकारे हनुमानजीची पूजा केल्याने भगवान श्रीरामांचा आशीर्वाद प्राप्त होतो त्याचप्रमाणे नंदीची पूजा केल्याने देवांचा देव महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो म्हणूनच शिवालयात प्रवेश करताना भोलेनाथांसोबत नंदीचीही पूजा करायची असते शिवालयात म्हणजे महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सुरुवातीला दिवा लावायचा अग्निदेवतेच्या साक्षीने शिवपूजा करायची शिवलिंगावरती जल अर्पण करायचं बेलपत्र पांढरी फुलं असतील तर ती अर्पण करायची माता पार्वतीचं पूजन करायचं त्यानंतर नंदी महाराजांकडे यायचं त्यांनासुद्धा जल अर्पण करायचं बेलपत्र फुलं अर्पण करायची काहीतरी नैवेद्य समोर ठेवायचा आणि त्यानंतर नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा सांगायची आहे परत एक वेळा सांगते नंदी महाराजांच्या डाव्या कानामध्ये आपल्याला आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आणि इच्छा बोलण्यापूर्वी किंवा नंदी महाराजांच्या कानात इच्छा सांगण्यापूर्वी ओमचा उच्चार आपल्याला करायचा ओम आहे ओमचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बोलून दाखवायची आहे आपली इच्छा खूप मोठ्याने सुद्धा बोलायची नाहीये की कोणाला ऐकू येईल आणि मनातली मनात सुद्धा बोलायची नाहीये आपली इच्छा आपल्याला नंदी महाराजांच्या कानामध्ये कुजबुजायची आहे आपले दोन्ही हात आपल्या तोंडाच्या दोन्ही साईडला ठेवायचे नंदी महाराजांच्या डाव्या कानाला आपलं मुख लावायचं आणि स्वतःला ऐकू येईल किंवा कुजबुजत आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे सुरुवातीला ओमचं स्मरण करून या व्यतिरिक्त माझा स्वतःचा अनुभव सांगायचा झाला तर सुरुवातीला ओमचं स्मरण करून त्यानंतर आपण आपलं पूर्ण नाव बोलायचं पूर्ण नाव घ्यायचं त्याच्यानंतर आपल्या गोत्राचा उल्लेख करायचा तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि त्यानंतर आपली इच्छा सांगायची व नंदी महाराजांना म्हणायचं की नंदी महाराज माझी ही इच्छा माझी ही मनोकामना भगवान शिवशंकर भोलेनाथ यांच्यापर्यंत पोहोचू द्या आणि तुमच्या आशीर्वादाने व भगवान शिवशंकर यांच्या कृपेने माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या तर नक्कीच बघा तुम्हाला अनुभव येईल आणि अगदी काही दिवसातच आपल्या प्रयत्नांबरोबर महादेवांचा आशीर्वाद मिळून आपली ती इच्छा पूर्ण होईल आता महादेवांच्या कानामध्ये इच्छा सांगितली म्हणजे आपण झोपून राहणार आपण काहीच करणार नाही तर अजिबात तुमची इच्छा पूर्ण होणार नाही कारण देवसुद्धा त्याचीच साथ देतो जो प्रयत्न करतो म्हणच आहे बघा प्रयत्नांती परमेश्वर जो प्रयत्न करतो त्याचीच साथ देवसुद्धा देतो म्हणून आपले प्रयत्न चालू ठेवायचे आणि त्याला जोडीला आपला हा जो विश्वास आहे भगवंतावरील एका शक्तीवरील आपला जो विश्वास आहे तो ठाम ठेवायचा म्हणजे नक्कीच त्या कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं आणि जी कोणती आपली इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होते पण शेवटी काय खरा भाव अतर्कतेने हाक संयम आणि प्रयत्नांची जोड असायला हवी नमस्कार